G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. अंदरसुल येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या वृद्ध दाम्पत्यांना रेस्क्यू करण्यात प्रशासन व ग्रामस्थांना यश. एकूण पंधरा नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असून नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्याला पूर्व भागातील गावांना मुसळधार पावसानं झोडपलं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं संसार वाहून गेले आहेत. अंदरसुल येथील कोळगंगा नदीलगत असलेल्या गवळी वस्ती येथे नाना सैंदर व साखराबाई सैंदर हे दोन वृद्ध दाम्पत्य पुराच्या पाण्यात अडकल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. यावेळी प्रशासनाच्या वतीनं व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवत संपत त्यांना सुखरूप पुरातून बाहेर काढण्यात आलंय. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला, नाशिक.
नमस्कार, आपलं सर्वांचं जेडी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण बघतोय का काल अ, सायंकाळी सहा वाजेपासून ज्या येवल्याच्या पूर्व भागामध्ये अ, अ, मुसळधार पावसाने अ, ज्या पूर्व भागाला झोडपून काढलाय. हा परतीचा पाऊस हा नुकसानग्रस्त झालाय. शेतकऱ्यांचे कांद्याचं पीक असेल, सोयाबीन असेल, मका असेल आदी पिकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आज अ, रात्रभर चाललेल्या पावसामुळे कुळगंगा नदी आणि लेंडी नाल्याला महापूर आल्यामुळे अंदरसूल परिसरातील जे गावाच्या कडेला वसलेले जे वस्ती आहेत पन्नास घरं, त्या घरांमध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. आणि ते ते तेवढंच नव्हे तर आज अंदरसूलच्या सायगाव रोडवरती जे जामदारी वस्तीमध्ये हे बारा ते तेरा जे कुटुंब आहे ते आज एका जागेवरती जे फसून बसलेलं आहे ते निघत नाही. त्यांना काढण्यासाठी इथले जे स्थानिक मदत गवळी वस्तीवरच्या मुलांनी सहकार्य केलं आहे. या सर्व अ, अ, याच्यासाठी अ, आपले येवल्याचे पोलीस निरीक्षक जे आहेत संदीप अ, मंडलिक साहेब आहेत, अ, मंत्री छगन भुजबळ यांच्याशी सहाय्यक बाळासाहेब लोखंडे आणि तसंच आपले नायब तहसीलदार नवशे साहेब हे या घटनास्थळावरती येऊन सर्व गोष्टीची पाहणी करता. आपण जातोय अ, अ, म, साहेबांकडे जातोय. लोखंडे साहेब, मला सांगा, आज सकाळपासून तुम्ही आज फील्डवरती आज बघताय संपूर्ण अ, येवल्यामध्ये जो पूर्व भागात पाऊस सुरू, काय सांगा?
येवला तालुक्यामध्ये रात्रीपासूनच असा मुसळधार पाऊस चालू आहे. आम्ही आता तहसीलदार साहेब होते, तालुका पोलीस निरीक्षक मंडलिक साहेब आहेत. आम्ही सकाळी जवळजवळ पाच ते सहा पाच वाजल्यापासून अंदरसूलमध्ये दोन गल्ल्यांमध्ये पाणी घुसलेले, जवळजवळ पंचवीस ते तीस घरांमध्ये पाणी घुसले गेलेले. सा त्या लोकांना राम मंदिरामध्ये तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना तिथं रेस्क्यू केलेलं आहे. आणि तसेच या पांजरवाडी गावाच्या शेजारील गवळी वस्ती या ठिकाणी जवळजवळ दोन घरामध्ये बारा लोक आम्हाला तिथून जवळजवळ एक किलोमीटर आतमध्ये पाण्यापासून आणलेली आहेत. दोन माणसं आणि काही जनावर तिथं त्यांचे शेळ्या मेंढ्या, त्याच्यानंतर गाई सुद्धा काही सहा गायी आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालेले आहे. आणि बाकीची जनावर त्या, त्या ठिकाणावरून आणि दोन व्यक्ती त्या ठिकाणावरून आणायचे आम्हाला बाकी आहेत, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त वाढल्यामुळे सध्या आम्हाला त्या ठिकाणी जाता येत नाही.
नक्कीच आता दोन जे लो- आहेत ते दोन नागरिक तिथे गुंतलेले आहेत, अडकलेले आहेत, त्यांना काढण्यासाठी प्रयत्न करतात, ते नागरिक इथनं गेलेले आहेत. आपल्यासोबत नायब तहसीलदार आहेत. सर, मला सांगा, सकाळपासून तुम्ही फील्डवरती आहात, काय सांगाल, किती मिलीमीटर पाऊस झाला तालुक्यामध्ये, काय सांगाल यावरती?
पावसाचं जे काही मिलीमीटरमध्ये जे गेज आहे, जे मॅन्युअल केलं जातं, ते साधारणतः प्रत्येक ठिकाणी सहा मंडळामध्ये जुन्या एक शंभर मिलीमीटरच्या वर पाऊस आहे. चालू याच्यामध्ये आपण पांजरवाडी भागामध्ये आहोत. या ठिकाणी दोन लोकांना रेस्क्यू करणं बाकी आहे आणि काही जनावरं आहेत. तसंच साहेबांसोबत आम्ही सकाळपासून होतो. तर अंदरसूल भागामध्ये ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना मदत देणं आहे, त्यांना धान्य पोच करणं आहे, या बाबी चालू या बाबी करणार आहोत आम्ही. आणि इथं आपण जर पाहिलं या परिसरामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला असल्यामुळं पिकांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जी काही पिकं आहेत जी आज आपल्याला उभी दिसत आहेत यांचं जे यील्ड आहे ते कुठल्याही प्रकारचं त्यांचं उत्पादन येण्याची शक्यता ही कमी आहे किंवा त्यातून येणारे उत्पादन जे आहे ते कमी राहील. तर यांच्याही नुकसानीची पंचनामे आणि जे ज्या ठिकाणी जीवितहानी आणि मनुष्यहानी साठी जे आमची टीम आहे एन डी आर एफची टीमला स्टँड बाय ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपलं हे जे ऑपरे ही जी लोक आहेत त्यांना रेस्क्यू करतोय आपण. अन्य ठिकाणी जिथं आवश्यकता असेल तसं आपण एन डी निफाडच्या ठिकाण निफाड या ठिकाणावरून या ठिकाणी त्या टीमला पाचारण करू. माझं या या माध्यमातून सर्व येवलेकरांना माझी विनंती राहील की कोणीही पाव सर्वदूर तालुक्यात पाऊस आहे, कोणीही नदी पात्र असेल वाहते जिथं पाणी जास्त वाहतंय या ठिकाणी कोणी जाऊ नका. लहान मुलं असतील यांची काळजी घ्या आणि वेळीच सुरक्षित ठिकाणी आसरा घ्या आणि ज्या ठिकाणी खूप काही अडचण किंवा काही जरी उद्भवलं तरी प्रशासनाच्या संपर्कात राहा.
नक्कीच कोणी घराच्या बाहेर पडू नका. दोन दिवस जो पावसाचा इशारा दिलेला आहे, मुसळधार पावसाचा इशारा आहे, परतीचा पावसाचा धुमाकूळ घालत आहे. आपले बहुत मंडलिक साहेब आहेत, आपण त्यांच्याकडनं विचारून घेऊ. आज सकाळपासून तुम्ही आज फील्डवर आहात, आपले किती पोलीस कर्मचारी या मदत कार्यामध्ये सहभागी झालेले आहात?
पोलीस स्टेशनमधील जेवढे बीट अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्यांना आम्ही सर्वांना आपल्या आपल्या भागामध्ये जाण्यास सांगितलेलं आहे. प्रत्येक जण पोलीस पाटलांच्या मार्फतीने सुद्धा प्रत्येक गावाची परिस्थिती काय आहे, पूर परिस्थिती याचा अंदाज घेत आहे. पोलीस प्रशासनाकडून सर्व नागरिकांना आव्हान असेल, कुठेही काही अडचण आल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा एकशे बाराला कॉल करून काही अडचण असल्यास तात्काळ आम्हाला कळवावे. तसेच कोणीही स्टंटबाजी करण्यासाठी पुराच्या पाण्यात वगैरे जाऊ नये असे आवाहन आमच्याकडून आम्ही करतो.
नक्कीच या सर्व घटनेचं आपण जर बघितलं तर खरोखरच आज जो आहे येवल्याचा पूर्व भाग आहे पावसाने झोडपून काढलेला आहे आणि प्रशासनाने विनंती केली आहे घराच्या बाहेर पडू नका पडू नका आणि काही आपत्कालीन जर व्यवस्थित असेल एकशे बाराला कॉल करून संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. टी न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला, अंदरसूल.
मौजे अंदरसूल येथील गवळी वस्ती येथील बारा नागरिक जे आहेत ते पुराच्या पाण्यामध्ये वस ज्यांची वस्ती आहे त्या ठिकाणी अडकलेले होते. त्यापैकी नाना सैंदर आणि साखराबाई सैंदर यांना रेस्क्यू करण्यात आलेले आहे. उर्वरित जे काही दहा लोक होती यांनाही स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या मदतीनं त्यांचं स्थलांतर स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सर्वजण आज आज रोजी त्या वस्तीवर स्थलांतरित सुरक्षितरित्या स्थलांतरित आहेत.